नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. प्रत्येक व्यक्तीचा स्वतःचा एक ऑरा असतो, ज्याला आपण ऊर्जा वलय म्हणतो. तुम्ही कोणताही मोठा आध्यात्मिक व्यक्ती बघितला किंवा एखादा मोठा उद्योगपती पाहिलात, एखादा नाटक चित्रपटामध्ये काम करणारा मोठा कलाकार पाहिला तर तो 100 लोकांमध्ये सुद्धा उठून दिसतो. यामागं कारण असतं ते म्हणजे त्याचा ऑरा. आपण म्हणतो की याचा ऑरा किती तेजस्वी आहे, हा किती उठून दिसतो चार लोकांमध्ये. असा ज्याचा ऑरा चांगला असतो अशा व्यक्तीच्या जवळ मोठ्या प्रमाणावरती लोक अट्रॅक्ट होतात, किंबहुना त्याच्या विचारांचा पगडा, त्याचं वागण्याचं अनुकरण हे इतरांकडनं केलं जातं. पण बऱ्याचदा असं आपल्या लक्षात येतं की एखाद्याचा ऑरा जर खराब असेल तर अशा माणसाशी भेटायला बोलायला नको वाटतं. कधीकधी आपल्याला देखील अत्यंत आळशीपणा वाटतो किंवा आपल्यालासुद्धा ऊर्जा जी आहे ती आपली डाऊन झाल्यासारखी वाटते. याचा अर्थ आपल्या शरीराभोवती जे ऊर्जामंडल असतं, जे तेजोवलय असतं, ते डिस्टर्ब करण्याचं काम काही नजरा करतात, वातावरणातल्या नकारात्मक ऊर्जा करतात. तर मग असं हे ऊर्जा वलय छान व्हावं किंवा आपलं आभामंडल ऑरा तेजस्वी व्हावा यासाठी आपण अनेक उपाय करतो. कोणी दृष्ट काढतं, कोणी आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकतं, कोणी बाथिंग सॉल्टचा वापर करतं, कोणी दूध टाकतं, कोणी वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती टाकतं. पण हा प्रश्न मी तुमचा सोडवला आहे. तुमचं ऊर्जामंडल, तुम्हाला जर नजर लागली आहे किंवा तुम्हाला जर तुमचं ऊर्जामंडल किंवा तुमचं आभामंडल, तुमचा ऑरा हा जर डाऊन झाला असेल काही ना काही कारणाने, वास्तुदोष असेल किंवा इतर कारणाने, तर तो तुम्हाला पुन्हा ऊर्जस्वित करायचा असेल तर मी गेले कित्येक वर्ष यावरती अभ्यास करत होतो आणि त्यानुसार मी एक सुंदरसं उत्पादन आणलं आहे की ज्याच्या वापरामुळं तुमचं ऊर्जा वलय हे तेजस्वी होईल, तुमच्याभोवती एक प्रकारचा सुंदर आणि सकारात्मक ऑरा तयार होईल. हे जे नाव आहे याचं नाव आहे पंचशुद्धी. पृथ्वी, जल, तेज, वायू, म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही जी आपली पंचमहाभूतं आहेत, या पंचमहाभूतांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ज्या वस्तू असतात त्यापासून एक साबण तयार केला. आणि या साबणामध्ये 100 ग्रॅमच्या या एका साबणामध्ये एकामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशा वेगवेगळ्या साबणांच्या माध्यमातून त्या त्या तत्वांच्या वस्तूंचा, वनस्पतींचा समावेश त्या साबणामध्ये केला. ज्याचा आधी मी उत्पादन, हे हँडमेड स्वरूपाचं आयुर्वेदिक पद्धतीचं उत्पादन आहे, याच्यामध्ये कुठलेही घातक रसायनं नाहीत, अत्यंत सुंदर नैसर्गिक असे सुवास आहेत जे बराच काळ तुमच्या अंगाला ते सुवास येत राहतील. त्याशिवाय तुमचं ऑरा मंडळ ते शुद्ध करतील, तुमचं मन आत्मा देखील ते निश्चित शुद्ध करतील. कारण याचा वापर मी स्वतः आणि अनेक मंडळींवर यापूर्वी करून पाहिला आणि त्यानंतर हे उत्पादन आपण तुमच्यापुढे आणलं आहे. याचं नाव आहे पंचशुद्धी. याच्यामध्ये 5 साबण आहेत. साधारणपणे एक जो साबण आहे तो एका व्यक्तीसाठी एक महिना आरामशीर जाईल. पहिल्यांदा पृथ्वी तत्व, मग आप, मग तेज, मग वायू, मग आकाश अशा पद्धतीने आपण तो नियमित रोज वापरायचा आहे. अर्थात आपण रोज आंघोळ करतो, ती साध्या पद्धतीने करतो, नॉर्मल आपण घेतलं पाणी अंगावर केली आंघोळ. परंतु आठवड्यातनं एकदा एक आंघोळ कशी करायची, म्हणजे शास्त्रशुद्ध आंघोळ, आठवड्यातनं एकदा तशी आंघोळ तुम्हाला करायची आहे. मी त्याच्याबरोबर तुम्हाला एक पत्र दिलेलं आहे, त्या पत्रामध्ये आंघोळ कशी करायची, पाणी अंगावर कसं घ्यायचं याबद्दलची माहिती दिली आहे. तसं रोज नाही केलं तरी चालेल, पण आठवड्यातनं एकदा तशा पद्धतीने आंघोळ करावी. आणि हे जे साबण आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पंचशुद्धीचे 5 साबण, हे तुम्ही नियमित वापरायचे आहे. आणि मला तुम्हाला साधारणपणे ह्या 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला आलेला अनुभव मला जरूर सांगायचा आहे. तुमच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं तेज निर्माण होईल. त्याचबरोबर अत्यंत सकारात्मक ऊर्जा, चांगले विचार, ध्यानधारणा, उपासना, नामस्मरण हे देखील जमेल असं करायचं आहे. तुम्हाला अगदी वेळ काढून बसायची गरज नाही. प्रवासात असाल तरीसुद्धा तुम्ही जर शांत असाल तर मोबाईलचे रील बघण्यापेक्षा जर तुम्ही नामस्मरण केलं, डोळे शांत बंद करून जर चिंतन केलं तर त्याचा देखील तुमच्या चेहऱ्यावरती निश्चित परिणाम होईल. त्याचबरोबर शुद्ध आहार घेतलात, चांगला व्यायाम केला तर त्यानं देखील ऊर्जेत तुम्हाला जास्ती फरक पडेल. पण या साबणांमुळे तुमचा ऑरा 100% क्लीन होईल याची मला पूर्ण खात्री आहे. हे उत्पादन सर्वत्र उपलब्ध आहे, पण जर तुम्हाला हवं असेल तर हे जे खाली नंबर येत आहेत या ठिकाणी आपण आपली मागणी नोंदवू शकता. आपण पाहतोय हे कसं आहे, हे पहा, हा आहे पृथ्वी तत्वाचा साबण, हा आहे आपतत्वाचा साबण, हा आहे तेज तत्वाचा, हा आहे वायू तत्वाचा आणि हा आहे आकाश तत्वाचा साबण. यामध्ये नैसर्गिक साहित्याबरोबरच मी जेव्हा कैलास आणि मानस सरोवरला गेलो होतो तेव्हाचं तिथलं जल आणि कुंभमेळ्याचं जल देखील याच्यामध्ये आहे. त्या व्यतिरिक्त अनेक असे आध्यात्मिक वस्तू आहेत ज्या या साबणामध्ये आपण वापरलेल्या आहेत, ज्याचा तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होईल. पंचशुद्धी याची किंमत आहे एंजिल नंबरप्रमाणे 1111 रुपये आणि आपल्याला घरपोच हवा असेल तर क्रमांक आहे 7719080555. तर दर्शक हो, हा साबण जरूर तुम्ही वापरा आणि मला जरूर कळवा तुम्हाला कशा प्रकारचा अनुभव येतो. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.